पंढरपूर तालुक्यातल्या कासेगावची ती शांत रात्र होती. म्हामाजी आसबे, त्याची पत्नी सोनाली आणि त्यांची दोन चिमुकली मुलं, 6 वर्षांचा मुलगा आणि 4 वर्षांची मुलगी, त्यांच्या लहानशा घरात झोपले होते. बाहेरून पाहणाऱ्याला हे एक सामान्य सुखी कुटुंब वाटलं असतं, पण त्या घराच्या भिंतींच्या आत एक अदृश्य वादळ घोंगावत होतं, ज्याची कोणालाच कल्पना नव्हती. म्हामाजी हा तसा साधाभोळा माणूस, शेतीवाडी करून कसाबसा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. पण गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढत होता. पेरणीसाठी घेतलेले पैसे, मुलीच्या आजारपणावर केलेला खर्च आणि सततच्या नापिकीमुळे तो पुरता खचून गेला होता. रात्री झोपताना त्याला फक्त आकडे दिसायचे. कर्जाचे आकडे, व्याजाचे आकडे. सोनाली, त्याची पत्नी, तशी शांत स्वभावाची, पण तिच्या मनातही एक वेगळी भीती घर करून बसली होती. म्हामाजीच्या चेहऱ्यावरची चिंता ती रोज वाचायची, पण तिच्याकडे त्याला धीर देण्यासाठी शब्द नव्हते. स्वतःच्याच दुःखात ती इतकी बुडाली होती की म्हामाजीच्या मनात काय चालले आहे याचा तिला अंदाजही नव्हता. गेल्या आठवड्यात त्यांच्यात एक मोठा वाद झाला होता. क्षुल्लक कारणावरून सुरू झालेला तो वाद. म्हामाजीच्या मनात साचलेल्या चिंतेमुळे आणि सोनालीच्या मनातल्या भीतीमुळे तो वाद विकोपाला गेला. "मी कंटाळलो या सगळ्याला," म्हामाजी ओरडत म्हणाला. "आता काहीच उरलं नाहीये आपल्याजवळ." सोनालीने त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. म्हामाजी अधिकच चिडला. त्या रात्री दोघांनीही एकमेकांशी बोलणं टाळलं. पण तो वाद त्यांच्या मनात खोलवर रुतून बसला होता. सोनालीला वाटत होतं की म्हामाजी तिला आणि तिच्या मुलांना दोष देत आहे. तिच्या मनात एक प्रकारचा अपराधीपणा घर करू लागला. मीच या सगळ्याला जबाबदार आहे का, हा प्रश्न तिला सतावत होता. ती दिवसभर मुलांसोबत हसायची, खेळायची, पण रात्री उशीत तोंड खुपसून रडायची. म्हामाजीलाही वाटत होतं की सोनाली त्याला समजू शकत नाहीये, त्याच्यावरचा ताण तिला दिसत नाहीये. दोघांच्याही मनात गैरसमजाचे जाळे विणले जात होते, ज्यामुळे त्यांच्यातली दरी वाढतच गेली. त्या रात्री, रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास सोनालीला झोप लागली नाही. तिच्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं. तिला वाटलं, या सगळ्या त्रासातून मुक्त होण्याचा एकच मार्ग आहे. तिने हळूच आपल्या दोन्ही चिमुकल्यांना कुशीत घेतलं. त्यांना गाढ झोपलेलं पाहून तिच्या डोळ्यात पाणी तरळलं.
पण तिच्या मनात एक विचित्र निर्धार होता. ती उठली, मुलांचे हात घट्ट धरले आणि घराबाहेर पडली. तिच्या पावलांना जणू काही अदृश्य शक्तीने ओढले होते. ती थेट शेतातील विहिरीपाशी पोहोचली. विहिरीचे पाणी काळोखात अधिकच भयान दिसत होतं. एक क्षण ती थांबली. मागे वळून पाहिलं, पण तिला कुणीच दिसलं नाही. तिच्या मनात फक्त एक विचार होता, आता या सगळ्या त्रासातून सुटका मिळेल. तिने डोळे मिटले आणि आपल्या दोन चिमुकल्यांसह त्या खोल अंधाऱ्या विहिरीत उडी घेतली. पाण्याचा एक मोठा आवाज झाला आणि मग पुन्हा शांतता पसरली. इकडे घरात सोनाली आणि मुलं नाहीत हे पाहून मामाजी जागा झाला. त्याला वाटलं, सोनाली रागावून कुठे गेली असेल का? त्याने तिला हाका मारल्या, पण प्रतिसाद नाही. त्याच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली. तो घराबाहेर पडला. मग त्याला सोनाली कुठेच दिसली नाही. अचानक त्याला विहिरीकडे काहीतरी विचित्र जाणवलं. त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला काहीतरी भयानक घडल्याची जाणीव झाली. त्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण आयुष्य, त्याचं स्वप्न, त्याचं कुटुंब एका क्षणात कोसळताना दिसलं. कर्जाचा डोंगर, नापिकी आणि आता हे. त्याला वाटलं, आता जगून तरी काय उपयोग? त्याच्या मनात निराशा, भीती आणि पश्चाताप यांचा कल्लोळ माजला. त्याने घराच्या आत जाऊन एका क्षणात गळफास घेतला. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे मामाजीच्या घरी दूध देण्यासाठी आलेला गडी घराचा दरवाजा उघडा पाहून आत डोकावला. त्याला मामाजी गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने आरडाओरडा सुरू केला आणि बघता बघता गावकरी जमा झाले. पोलिसांनी माहिती मिळताच पंढरपूर तालुका पोलीस निरीक्षक तयूब मुजावर आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घरात पाहणी केली असता सोनाली आणि मुलं बेपत्ता असल्याचं आढळलं. विहीर जवळच होती. विहिरीत बघा, एका गावकऱ्याने सुचवलं. पोलिसांनी विहिरीत शोध घेतला आणि जे दृश्य दिसलं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. सोनाली आणि तिच्या दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह विहिरीच्या पाण्यात तरंगत होते. कासेगाववर जणू दुःखाचा डोंगर कोसळला होता. एकाच कुटुंबातील चौघांनी आपले जीवन संपवल्याचे पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. पोलीस निरीक्षक मुजावर यांनी प्राथमिक अंदाज व्यक्त केला की घरगुती वादातून ही आत्महत्या झाली असावी. पण त्यांच्या मनात अनेक प्रश्न होते. फक्त घरगुती वाद इतक्या टोकापर्यंत जाऊ शकतो का? की आणखी काही कारणे आहेत? त्यांनी तपासाची चक्रे फिरवली. गावात हळूहळू चर्चा सुरू झाली.
अहो, काय गरज होती एवढं टोकाचं पाऊल उचलायची? एक वृद्ध गावकरी म्हणाला. अरे, जीवन किती सुंदर आहे. कितीही संकटं आली तरी त्यांना सामोरं जायचं असतं. पण काही लोक, त्यांना जीवनाची किंमतच नसते. क्षुल्लक गोष्टींवरून जीव देतात. दुसरा म्हणाला. खरंय, थोडं धीर धरला असता तर कदाचित मार्ग निघाला असता. पण ते दोघेही मनातल्या मनात कुढत राहिले. एकमेकांशी बोलले नाहीत, मोकळे झाले नाहीत. मोकळे झाले असते तर कदाचित ही वेळ आली नसती. या घटनेने संपूर्ण पंढरपूर हादरलं होतं. म्हामाजी आणि सोनालीच्या आत्महत्येने अनेक प्रश्न उभे केले. जीवनात येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्याची ताकद आपण का गमावत आहोत? संवाद का थांबत आहे? आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे जीवनाचे मोल आपण का विसरत आहोत? तर मंडळी, जीवनाचे मोल न समजणाऱ्या काही लोकांची ही शोकांतिका होती, जी आजही अनेकांना विचार करायला लावते. जीवनाची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा ते आपल्या हातून निसटून जाते. त्यामुळे जीवन आनंदाने जगा. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.